Bharat Ratna डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती यंदाही अत्यंत उत्साहात आणि अभिमानाने साजरी करण्यात आली. देशभरातच नव्हे तर संपूर्ण जगभरात बाबासाहेबांचे कार्य आणि विचार साजरे करण्यात येतात. kalyan पूर्वेतही यावर्षी ऐतिहासिक क्षण म्हणजेच kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या ड प्रभाग क्षेत्राशेजारी डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचा एक टप्पा म्हणजेच ज्ञानकेंद्राचे लोकार्पण जयंतीच्या पूर्वसंध्येला करण्यात आले आणि त्यानंतर संध्याकाळी धूमधडाक्यात निळ्या ध्वजात सर्वत्र बाबासाहेबांचे अनुयायी व इतर मान्यवरही समता फेरीत सामील होऊन एक वेगळा विलक्षण अनुभव पाहावयास मिळाला. kalyan पूर्वेचे आमदार सुलभाताई गायकवाड यांनी या समता फेरीत सहभाग घेऊन उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. माजी आमदार गणपत गायकवाड यांच्या संकल्पनेनुसार आंबेडकर अनुयायी बांधवांना kalyan पूर्वेचा पुतळा रोड येथे जयंती साजरी करता यावी यासाठी पाहिजे ते स्वप्न आता पुरे होत आहे आणि सालाबादप्रमाणे यावर्षीही तिसगाव नाक्यावर बाबासाहेब आंबेडकरांच्या देखाव्याचे सादरीकरण करण्यात आले व यावेळी भाविकांना तसेच पाण्याचे वाटप करण्यात आले.
आर्यन प्रो साऊंड साठी सगळ्यांचे हात वरती.
सूरज मिलीमनीसह सृष्टी पवार, janshakti, kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.